यानंतर पाहूयात गणपती विश्वातल्या बातम्यांचा वेगवान आढावा. यंदा येवला नगरीमध्ये पंढरीचं वैभव अवतरलंय. ओमकार धर्मरक्षक ग्रुप या मंडळानं पंढरपूरच्या विठ्ठल रखुमाई मंदिराचा देखावा उभारून पंढरपूरच्या मंदिराची प्रत्यक्ष प्रतिकृती उभारलेली आहे. ज्ञानोबा तुकारामाच्या जयघोषानं वातावरण भारून गेलेलं आहे. गणपती बाप्पाची आरती करण्यासाठी सुद्धा आता लोक इथे येत आहेत. भाविकांची तुफान गर्दी हा देखावा पाहण्यासाठी होते. गणरायाच्या समोर पंढरीचा अनुभव घेताना नागरिकांच्या डोळ्यामध्ये आनंदाश्रू तरळताना दिसत आहेत.
येवला शहरात विविध मंडळे आकर्षक असे देखावा सादर करत आहेत. आपण आलेलो आहे गांधी मैदान येथे, शहरातील गांधी मैदान आहे. या ठिकाणी ओंकार धर्मरक्षक ग्रुपने या मंडळाने आकर्षक असा पंढरपूर येथील विठ्ठल रुक्माई मंदिराचा आकर्षक असा देखावा उभे साकारला आहे. आपण बघितलं तर या ठिकाणी अनेक गणेश भक्तांची देखील गर्दी दिसून येत आहेत. आपल्यासोबत मंडळाचे काही सदस्य, काय सांगाल की पंढरपूरचा देखावा सादर केला कशा प्रकारे, काय काय?
नमस्कार, आम्ही आपल्या महाराष्ट्र आराध्य दैवत श्री विठ्ठल यांचा देखावा उभे सादर करण्याचा प्रयत्न केलेला आहे, ज्यामध्ये आम्ही पंढरपुरामधील महत्त्वाचे असे जसं चंद्रभागा असेल, पुंडलिक महाराज असतील, त्यानंतर नामदेव पायरी आहे, गरुड खांब आहे, त्यानंतर श्रींची मूर्ती रुक्मिणी, हे सगळं आम्ही एकाच ठिकाणी व्यवस्थितपणे सादर करण्याचा प्रयत्न केलेला आहे.
आपण बघितलं तर या ठिकाणी गणेश भक्तांचा मोठा प्रतिसाद दिसून येत आहे. आपल्यासोबत काही येथील येवल्यातील गणेश भक्त, काय सांगाल की पंढरपूरचा देखावा बघितला, काय वाटलं, कसं वाटलं?
खूप छान वाटलं. आपल्या येवला तालुक्यामध्ये दरवर्षी गणेश उत्सव खूप आनंदात व उत्साहात साजरा केला जातो आणि इथे येऊन खूप असं म्हणजे पंढरपूरचं दर्शन घडल्यासारखं वाटलं.
एकूणच बघितलं तर या मंडळाच्या वतीने उभे असा पंढरपूरचा देखावा सादर करणाऱ्या अक्षरशः गणेश भक्तांना इथे पंढरपूरचं दर्शन घडल्याचं सांगण्यात येत आहे. नरेंद्र पाटाव, Jai Maharashtra news, Yeola.